आणि शेकडो वर्षांचा विचार करणार असाल तर विचारांची माणसं पेरावी लागतात आणि विचारांची माणसं पेरायचं काम खरं तर या ठिकाणी कोण करताय तर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी विचारांची माणसं करतात, उद्या त्यांचं कौतुक करताय.
ती करते, तिने पण कॅन्सल.
आता समाजामध्ये आपण या ठिकाणी वावरत असतो.
घातली नाणीने घातली, तशी होती सेम.
समाजात वावरत असताना अनेक गोष्टीचा सामना करावा लागतो. काही ठिकाणी चांगल्या गोष्टी येतात, काही ठिकाणी वाईट गोष्टी येतात.
कालच आले.
तर मी वावरत असताना समाज पुढे न्यायचा असेल तर आपल्याला पाच गोष्टी करता आल्या पाहिजे. एक, आपल्या समाजात आपल्याला बोलता आलं पाहिजे. बोलता येत नसेल तर चालेल, काहीतरी लिहिता आलं पाहिजे. लिहिता नाही आलं तरी चालेल. आपल्या समाजाला रस्ते उतरता आलं पाहिजे. रस्ते उतरता आलं तरी चालेल, पण जी लोक समाजामध्ये प्रामाणिक संघटनेने काम करतात त्यांच्या पाठीमागे उभं राहता आलं पाहिजे. आणि एवढे जमत नसेल, कमीत कमी शांत बसता आलं पाहिजे. कारण या ठिकाणी आपण पाहतोय, आमचे बरेच लोक असे आहे. मग त्यांनी कुठल्या व्यक्तीचं नाव घेतलंय, कुठलाही तुम्ही विमानात कुठला व्यक्ती असू दे, फक्त समाज बांधव ना कुठल्या जात ना पातीचा, जो व्यक्ती चांगलं काम करतोय त्याचं चांगलं तर सोडून द्या, स्वतः काही करणार नाही पण जो करतोय त्या चुका काढणार. मित्रांनो, हा देशभावना आपण कुठे संपली पाहिजे, ह्या संपला कुठे छेद दिला पाहिजे. कारण माझं एक बीट वाक्य आहे, मी या ठिकाणी बरेच महाराष्ट्रामध्ये कार्यक्रम करतो, समाजाची म्हणून कार्यक्रम असतो. माझं पहिलं वाक्य टुर्नामेंटला, सर, संघर्ष करणे काळाची गरज आहे, संघर्ष हा केलाच पाहिजे, संघर्ष करावा लागतो. कारण संघर्ष हा कुणाचा आहे? संघर्ष हा माझ्या लढवयांचा आहे. हा महाराष्ट्र कुणाचा आहे? ही भूमी कुणाची? हा देश कुणाचा? हे राष्ट्र कुणाचा? हा धर्म कुणाचा? हा महाराष्ट्र कुणाचा आहे? हा महाराज छत्रपतींच्या विचारांचा महाराष्ट्र आहे. हा महाराजांच्या कर्तृत्वाचा महाराष्ट्र आहे. हा तुमच्या आमच्या श्वासाचा महाराष्ट्र आहे. पण या महाराष्ट्र व्याख्या लिहिली कोणी?
दिसत नाही तुझ्या.
घोड्यांच्या टापानं.
परत.